पाच हुतात्मे, एकशे पाच लोकांना बलिदान द्यावं लागलं तेव्हा हा महाराष्ट्र निर्माण झालेला आहे आणि याच्यामध्ये मराठवाड्यानं बलिदान दिलेलं आहे, इथल्या लोकांनी त्याग केलेला आहे. पण आपल्याला आज दिसतं की महाराष्ट्राचा समांतर विकास झालेला नाही आहे. खरं म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे म्हणजे महाराष्ट्र नाही, तर महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आहे, महाराष्ट्रात विदर्भ आहे, महाराष्ट्रात खानदेश आहे. महाराष्ट्र एक मोठं राज्य आहे, पण महाराष्ट्रात समांतर विकास आपल्याला दिसत नाही. तर समांतर विकास होण्यासाठी आपल्याला जनआंदोलन त्या ठिकाणी उभारावं लागणार आहे. संयुक्त महाराष्ट्र झाला म्हणजे प्रश्न संपले असं नाही, तर त्यासाठी देखील आपल्या सगळ्यांना प्रयत्न करावे लागतील. अनेक प्रश्न आहेत, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, रोजगार, मैदाने, ग्रंथालय, बाजारपेठा या संदर्भात अनेक प्रश्न आहेत. प्रश्नांना घेऊन आपल्याला लढावं लागणार आहे. तेव्हाच कुठे सामान्य लोकांना, कामगारांना, शेतकरी, कष्टकरी कामगार आपण ज्यांना म्हणतो, यांच्या हाती काहीतरी मिळणार आहे, त्यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळणार आहे. आपल्या संविधानाचा उद्देश आहे की या देशामध्ये सामाजिक, आर्थिक असा न्याय प्रस्थापित झाला पाहिजे. करण्यासाठी आपल्या सगळ्यांना मिळून एक दिलानं काम करावं लागेल, एवढं बोलतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो, थांबतो.